नमस्कार. मी आज खरं तर सभापती म्हणून आमच्या शेतकरी बांधवांनी जो घरच्या शेतामध्ये माल पिकवलेला आहे आणि फळांचे जे स्टॉल या ठिकाणी लावला आहे, ती पिंपळगाववरनं दावडीच्या बाजूला जात असताना शेजारी दौंडकरवाडी ही दिघे वस्तीमध्ये दावडीच्या पलीकडे दावडी, पलीकडे दौंडकरवाडी आणि मध्ये ही दिघे वस्ती आहे. तर इथं आमच्या प्रमिलाताई दिघे यांनी फ्रूटचा स्टॉल त्या ठिकाणी लावला आहे आणि मी सहज जाता आता कुतूहलाने म्हटलं की बाबा काय या परिसरामध्ये आहे आणि ते बघण्याच्या निमित्तानं मी इथं थांबलोय. तर थांबत असताना ते म्हणले, सभापती पेरू तुम्ही खरेदी करा, म्हणून त्यांच्याकडनं पेरू पण खरेदी करणार आहे. इथं हर्षल दिघे त्यांचा चिरंजीव आहे, निखिल दिघे, अभिषेक दिघे, दत्तात्रय दिघे, वर्षाताई दिघे आहेत आणि आमच्या ॲडव्होकेट आरतीताई टाकळकर देखील, ते पण म्हटलं मी पण खरेदी आता इथं करणार आहे. आणि आमचे माऊली दौंडकर प्रगतशील शेतकरी नारायण तात्या आहेत, आमचे बाळासाहेब आहेत, आमचे अजित भाऊ वाडेकर पण आता जाता आता जाता आता सगळे शेतकरी थांबले की बाबा सभापती का थांबलेत, परंतु आमची भावना अशी आहे की खऱ्या अर्थानं शेतकरी जो कष्टकरी आहे आणि त्या कष्टकऱ्याला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे, चांगला भाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि चांगली बाजारपेठ मिळाली पाहिजे. तर या प्रमिलाताईंचं मी विशेष कौतुक अशासाठी करतो की त्या राहायला बाकी मागच्या बाजूला दिघे वस्तीवरतीच आहे, परंतु आपल्याच भागामध्ये बाजारपेठ निर्माण करण्याचं काम आणि त्या निमित्ताने त्यांनी अत्याधुनिक वजन काटा जर बघितला तुम्ही तर हायटेक की बा ग्राहकांची पण फसवणूक होणार नाही. जे काय इथं सीताफळ आहे, केळी आहेत किंवा पेरू त्यांच्या घरातल्या शेतातले आहेत. शेवटी मी सहज कुतूहलाने विचारलं की बा ताई हा सगळा कसं काय, तुम्ही प्रपंच हे सगळं कसं काय, ते त्यांनी सांगितलं की सभापतीजी आम्ही शेतामध्ये कष्ट करतो आणि कष्ट केल्यानंतर त्याला चांगली बाजारपेठ मिळाली पाहिजे, म्हणून आम्ही तर तुमच्याकडे येणारच होतो, पण सुदैवानं तुम्ही आम्हाला आज भेटीला त्या ठिकाणी आलात. त्यांनी त्यांची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. शेवटी ग्रामीण भागामध्ये जो कष्टकरी शेतकरी आहे, आरतीताई ह्या कष्टकरी शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, चांगली बाजारपेठ मिळाली पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची भावना त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. भविष्यामध्ये असे गावागावामध्ये जे शेतकरी आपले आहेत की ज्यांच्या शेतातला माल जसं आता पुरंदर किंवा सासवडच्या परिसरामध्ये मोठी बाजारपेठ तयार झाली, तशाच पद्धतीनं आपल्या तालुक्यामध्ये कसं करता येईल त्याच्यामध्ये बाबा नक्कीच पुढाकार घेऊन आपण या ठिकाणी करू. तुम्ही आता किती वर्षापासून हे सगळं तुमचं चालू आहे किंवा कसं ताई तुम्ही कसं मॅनेज करता हे सगळं, रोजचं नियोजन कसं असतं?
मी आता एक वर्षापासून ही सुरुवात केली आहे. पहिल्यांदा स्वतःच्या शेतामध्ये पेरूची लागवड केली. मला वाटत नव्हतं की नाही का आपल्याला एवढं म्हणजे इथं एवढं ग्राहक येऊ शकतं, पण खरोखर स्टॉल लावलं तर शेतकऱ्यांना म्हणजे जे जाणार येणार जे ग्राहक आहे त्यांना म्हणजे एकदम ताजं फ्रूट आहे, म्हणजे त्यांना एवढं कुतूहल वाटतं ना की मार्केटचा भाव वेगळा आणि इथं मी जर एक 10-20 रुपये जरी जास्त रेट लावला ना तरी पण घेतात. का तर म्हणजे ग्राहकांना आहे ना एकदम ताजा माल मिळतो.
आणि माझी अशी तुमच्याकडं एक मागणी आहे की इथं शेतकऱ्यांचे जेवढे सगळे माल असतील त्यांना चांगला बाजारभाव मिळायला पाहिजे आणि सगळ्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली पाहिजे.
बाजारपेठ मिळाली पाहिजे.
हो.
अर्थात हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की हक्काची बाजारपेठ आपल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
हक्काची बाजारपेठ पाहिजे.
त्या दृष्टीनं बाजार समिती म्हणून पण आणि या तालुक्यातले कार्यकर्ता म्हणून पण आपण भविष्यामध्ये नक्कीच काहीतरी ज्या ज्या भाग आहे, अजित भाऊ त्यांनी फार महत्वाची गोष्ट व्यक्त केली की आम्ही आमच्या शेतामध्ये हे सगळं पिकवतोय, पण आम्हाला बाजारपेठ त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. ही भावना ताईंची त्या ठिकाणी अतिशय योग्य आहे. माऊली भाऊ, काय शेतकऱ्यांच्या बाबत काय परिस्थिती आहे?
शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी परिस्थिती आहे, असेच घरात बुवा याला बाजारपेठ चांगले मिळावा, बाजारपेठ चांगले आपल्या तालुक्यात व्हावा आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा, यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांची आणि तुमच्या पाहून शेतकरी वर्गाची ही इच्छा आहे की बुवा हे तुम्ही नक्की साध्य करसाल.
शेतकरी वर्गाची.
आता सध्याच्या काळात सभापती झाल्यापासून लोकांची तुमच्याकडे पाहण्याचे दृष्टिकोन वेगळा झालेला आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना हँडल करता, शेतावर जाऊन तुम्ही त्यांची विचारपूस करता आणि लोकांना त्याच्यापासून तुमची आवड निर्माण झालेली.
सगळ्यात जास्त महत्वाचा विषय आहे, आतापर्यंत शेतकऱ्यांना मार्केटमध्ये गेल्यानंतर, रात्री अपरात्री गेल्यानंतर जे जेवणाची तारंबळ होत होती, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे ना सभापतींनी सोडवलेला आहे. आणि सभापतींना आता नुसतं आता तालुक्याचे सभापती आहेत, आता पुढं बांधकाम खात्याचे सभापती होण्याकरता यांना हार्दिक शुभेच्छा जिल्हा परिषदचे. धन्यवाद.
तो मुद्दा वेगळा आहे. आरतीताई, तुम्ही काय सांगाल की आपल्याकडे आज
शेतकऱ्यांचा घरचा माल आणि तो पण हक्काच्या बाजारपेठेत मिळणं आताच्या युगात थोडंसं अवघड आहे. पण यांनी दिघेताईंनी जे प्रकल्प चालू केलाय की आपण बसू तिथं बाजारपेठ, हा उपक्रम चांगला आहे. त्याच्यात शेतकऱ्याची ये जा वेळ पण बचत होती, आपल्या घराकडे पण लक्ष दिलं जातं, जवळच्या जवळ बाजारपेठ आहे, नाही का? धन्यवाद.
हर्षल, तू एक तरुण शेतकरी आहेस, हे सगळ्या याच्यामध्ये कशा पद्धतीने तू मदत करतोय किंवा काय तुझी हे आहे?
जेव्हापासून मी या फळबागमध्ये काम करतो ना, मला आनंद वाटतो आणि असं वाटतं की प्रत्येक तरुणांनी शेती केली पाहिजे आणि त्यासाठी चांगला हमीभाव भेटला तर तरुण पण ह्या शेतीमध्ये येऊ शकते जास्त.
हा. तरुणांनी शेती फळबाग केली पाहिजे आणि चांगला त्याला बाजारपेठ मिळाली पाहिजे.
हो, बाजारपेठ मिळाली.
तुझी भविष्यामध्ये हे सगळं करणार का तू?
हो, मी आत्ता पण तेच करतोय.
आता पण करतो.
आता तेच चालेल.
सगळे तरुण शेतकरी आहेत माझ्या बरोबर. कस काय
नाही नाही, धन्यवाद, सगळे व्यवस्थितच आहे.
आहे ना? खर तर इथं आल्यानंतर मला प्रमिलाताई बाजारपेठ महत्वाची आहे. आमच्या तात्यांनी त्या ठिकाणी प्रश्न मांडला. खरं तर इथं आल्यानंतर मला एक समाधान वाटलं की बाबा शेतकरी कुटुंबातला हर्षल असेल, प्रमिलता असेल किंवा हे सगळे माऊलींपासून हे सगळे तरुण सहकारी इथं आहेत की खऱ्या अर्थानं आम्ही पिकवलेल्या मालाला आम्हाला बाजारपेठ मिळाली पाहिजे. आणि हर्षलनी एक तरुण शेतकरी म्हणून भावना व्यक्त केली की बाबा आम्ही शेती करायला तयार आहे, फळबागा करायला तयार आहे, पण आम्हाला चांगली बाजारपेठ आणि मार्गदर्शन ह्या दोन गोष्टी आहेत, त्या खऱ्या अर्थानं महत्त्वाच्या आहेत. भविष्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती या नात्यानं, या भागातला एक कार्यकर्ता या नात्यानं शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक पद्धतीने प्रशिक्षण बाजार समितीच्या वतीने असेल, समर्थ फाउंडेशनच्या वतीने असेल, अत्याधुनिक शेतकऱ्यांनी नेमके काय केलं पाहिजे, कुठल्या याची बाजारपेठ कुठे आहे आणि उद्याच्या काळामध्ये देखील ताई तुम्हाला सगळ्यांना मदत करण्यासाठी जे जे आवश्यक आहे तो करण्याचा प्रयत्न सभापती म्हणून मी निश्चितपणाने करेल. ताईंकडून आता मला पेरू खरेदी करायचे, मला 1 किलो पेरू त्यांनी इथं हे केलेलं आहे. त्यामुळं आज इथं आल्यानंतर मला मनापासून समाधान वाटलं की आमचा शेतकरी वर्ग काय करतोय, प्रत्यक्षपणानं त्यांच्या बांधावरती, प्रत्यक्षपणानं त्यांच्या काम करत असलेल्या ठिकाणावरती आम्ही सगळे या ठिकाणी आलोय. भविष्यात तुम्ही जे जे प्रश्न सांगितले की चांगली बाजारपेठ आणि एक चांगला कॅम्पस, त्या दृष्टीने प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना, तरुण शेतकऱ्यांसाठी नक्कीच आपण त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन मार्गदर्शन केंद्र किंवा त्यांना वेगवेगळ्या विषयाचं मार्गदर्शन कसं करता येईल त्याबाबत देखील पुढाकार त्या ठिकाणी घेऊ. आपण या ठिकाणी आलात, आपण सगळे शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. भविष्यात त्यांनी भावना व्यक्त केली की बाजार समितीच्या वतीने आम्हाला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे तो करण्याचा प्रयत्न सभापती म्हणून मी निश्चितपणे त्या ठिकाणी करेल. धन्यवाद.